हाय, हॅलो, नमस्कार. आज मी मेथीपासूनचे सॉरी मेथीपासूनची एक रेसिपी बनवते. साठी ही मेथीची पानं पानं अशी घेतली आहेत आणि सगळे देठ काढून घेतले आहेत. मेथी आता स्वच्छ धुवून बारीक चिरून घेते. इथे मी गव्हाचं पीठ एक वाटी घेतलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ, हळदपूड थोडी, गरम मसाला, पाव चमचा ही मसाला घातला आहे, मालवणी मसाला, थोडासा हिंग, दोन चमचे सफेद तीळ, जिरे थोडंसं जिरं टाकलं, मीठ अर्धा चमचा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि दोन मिरच्या याची पेस्ट केली आहे ती घालून घेते. बारीक मेथी कापून घेतली आहे ती घालून घेते आणि आता हे सगळं पीठ व्यवस्थित मळून घेते. इथे पीठ मळून झालं आहे माझं. थोडंसं तेल घालून ठेवते. दहा मिनटं दहा पंधरा मिनटं बाजूला ठेवून देते. मी मेथीचे पराठे बनवते आहे. गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ मिक्स करून. बेसन पीठ मिक्स केल्यामुळे खूप टेस्ट लागते पराठ्यांना. नक्की करून बघा तुम्ही. आता हे पंधरा वीस मिनटं बाजूला ठेवून देते. इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे.
आता मी हे एवढे पीठ मळून घेतलं एवढं आणि असे गोळे करून मी लाटायला घेते. हे बघा, चपातीचा गोळा असतो तेवढा, त्याच्यापेक्षा किंचित मोठा घेतला आहे. पराठा लाटून झाला आहे बघा, इतका पातळ आहे. तव्यावर टाकून घेतला आहे. थोडंसं बाजूने तूप सोडते. बटर पण तुम्ही वापरू शकता, मी तूप वापरते. बेसन पीठ मिक्स करून छान लागतो चवीला पराठा, नक्की करून बघा. आणि कसा झाला नक्की लाईक करून सांगा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन एक करून दाखवते आहे.
एकदम पातळ झाले. आता बाकीचे पण मी असेच करून घेते. छान गरमागरम मेथी पराठे तयार आहेत. कसे झाले नक्की कमेंट करून सांगा प्लीज.